नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. कालच्यापेक्षा आज कडाक्याची थंड आहे असं अंदाज दिसत आहे. ते कोणत्या भागात कसे थंडी आहे ते पाहूया. सध्या परिस्थिती पाहता थंडीचं वातावरण सध्या चालू झालेलं आहे. साधारण हे आठ साडेआठचं इमेज आहे. आणि उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्याही संपूर्ण भागात कोरडं हवामान राहणार आहे आणि कडाक्याची थंडी राहणार आहे असं दिसून येत आहे. उद्या रात्रीतून बघायला गेलं तर सध्या <clears throat> साधारण पावसाळी वातावरण कुठंच दिसत नाही. फक्त बर्फाचित वातावरण आहे ते जम्मू आणि काश्मीर तिकडं त्या साईडलाच आहे. तिथून ते गारवा थंडावा आपल्या संपूर्ण भारतामध्ये व महाराष्ट्राच्या दिशेने सक्रिय आहे. त्यामुळे पावसाची शक्यता नाही यायचं आहे, पण कोरडी हवा आणि थंड कडाक्याची थंडी आज रात्रीतून जाणवण्याची शक्यता आहे. साधारण उद्या आत्ता सध्याला पाहायला गेलं तर समुद्रातूनच तेवढे ढगाळ हवामान परिस्थिती आहे आणि उद्याच्या भागात थोडंसं दक्षिण भारतामध्ये थोडेसे ढगाळ हवामान होईल आणि साधारण इथं कोरबा साईडला सो थोडासा ढगाळ हवामान होणार आहे असं दिसून येतं. आणि दुपारनंतर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा उंचावरचे ढग येण्याची शक्यता वाटत आहे. साधारण नागपूर, जालना, मुंबई ह्या परिसरातून तसेच इकडे सांगली, सोलापूरच्या भागातून काही भागात, नांदेडच्या परिसरात ढगाळ हवामान वरचे उंचावरचे ढग येण्याची शक्यता दाखवत आहे. आणि इकडे पूर्व किनारपट्टीला थोडीशी ढगाळ हवामान परिस्थिती आहे आणि कोइंबतूर, तिरुचिरापल्ली किंवा दक्षिण टोकामध्ये ढगाळ हवामान उद्या राहणार आहे. <clears throat> एकंदरीत पाहता ढगाळ हवामान हळूहळू होण्यास सुरुवात झालेली आहे, पण ढगाळ हवामान सर्वत्र नसल्याने थंडीचा जोर कायम राहिलेला आहे. ढगाळ ढगाळ हवामान ज्यावेळी होईल त्यावेळी उकाडा जाणवायला चालू होईल. दिवसाचं वातावरण साधारण वातावरणाचा विचार करायला गेला पहाटेचा तर नाशिक, जळगाव, अकोला, छत्रपती संभाजीनगर या भागातून थंडीचं प्रमाण अधिक आहे आणि नांदेड, सोलापूर, सांगली ह्या भागातून थोडंसं थंडीचं प्रमाण कमी आहे, पण गारठा कडाका ही सर्वत्र राहणार आहे. पश्चिम घाट परिसरातून पाहायला गेलं तर सोळा सतरा सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि सोलापूर साईडला सतरा किंवा सोळा सतरा सेल्सिअसच तापमान राहणार आहे. दक्षिण भागातून महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या उत्तर भागातून सोळा सतरा सेल्सिअस तापमान राहणार आहे. इकडे चंद्रपूर, नागपूरच्या भागातून पाहायला गेलं तर बारा तेरा सेल्सिअस आहे. गोंदियाला मात्र नऊ दहा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. गोंदियातील नागपूर परिसरामध्ये कडाक्याची थंड आहे. अमरावती अकोला ह्या भागात सुद्धा दहा ते बारा सेल्सिअस तापमान राहणार आहे. तिथंही भरपूर कडाक्याची थंड आहे. मालेगाव, नाशिक तसेच पुणे परिसरातून सुद्धा आठ नऊ म्हणजे पंधरा ते सोळा सेल्सिअस तापमान आहे. आठ नऊ तापमान हा उत्तर भागातून दिसून येतं. आणि दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर दिवसाचं सरासरी अठ्ठावीस ते एकोणतीस सेल्सिअस तापमान सर्वत्र राहणार आहे. त्यातल्या त्यात पाहायला गेलं तर सांगली, सोलापूर परिसरात एकोणतीस तीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. आणि किनारपट्टी साईडला किंवा कर्नाटकच्या काही भागातून सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. किनारपट्टी साईडला एकतीस तीस एकतीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. गोवा परिसर, रत्नागिरी परिसर, मुंबई परिसरातून तीस एकतीस सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. इकडे नांदेड परिसरातून अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान राहायची शक्यता आहे. नागपूर परिसर, अमरावती परिसरातून सत्तावीस सेल्सिअस तापमान, सव्वीस सत्तावीस सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. चोवीस तासात कोणतीच पावसाची शक्यता किंवा ढगाळ हवामान परिस्थिती नाही, हे असं एक दुसरं मॉडेल दाखवत आहे. पण पावसाची शक्यता कुठंच नाही असं दाखवत आहे. दक्षिण टोकाला थोडीशी पावसाची शक्यता चोवीस तासात. दक्षिण टोकाला म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणारे आणि ते उंचावरचे ढग दक्षिण टोकाला येऊन पोहोचून हलक्याशा पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता चोवीस तासामध्ये दाखवत आहे. इथून तीन दोन तीन दिवसात पाहायला गेलं तर नवी दिल्लीकडून एक त्या पश्चिमी आवर्तनाचा काही अंशी भाग तिथून थोडासा येताना दिसत आहे दक्षिणेकडे आणि इकडे दक्षिणेकडून पावसाचा जोर काहीसा वाढत आहे. साधारण आठवड्याच्या शेवटी शेवटी दक्षिण टोकाकडून पावसाचा जोर वाढताना दिसतोय आणि इकडे उत्तरेकडून सुद्धा दाशगोट ह्या भागातून सुद्धा हलक्या पावसाची शक्यता जाणवत
जाणवते. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक.